नमस्कार, मी मयुरी, मयुरीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत टमॅटो वडा. टमॅटो वडा बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मग चला आपण बघूया टमॅटो वडा. त्यासाठी लागणारं साहित्य: हिरवी चटणी, लाल चटणी आणि त्यासोबत लागणारे वड्याचे साहित्य तयार करून घेणार आहोत. अगोदर एका बाउलमध्ये आपण आता चण्याचं पीठ दीडशे ग्रॅम, त्यात लागणारं चवीप्रमाणे मीठ आणि सोडा चिमूटभर टाकून घेणार आहोत आणि पाणी टाकून चांगल्या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. जेवढे फेटलं जाईल तेवढं व्यवस्थित फेटलं तर वडे खुसखुशीत असे छान होतील. आता आपण पिठाला साईडमध्ये ठेवून घेणार आहोत दहा मिनिटासाठी. त्यासाठी बाकीची तयारी करून घेऊया. उकडलेले बटाटे चार ते पाच, त्याला आपण साळून व्यवस्थित मॅश करून घेतलेला आहे. आता चटणीचे साहित्य तयार करून घेऊ आणि चटणी बनवून घेऊयात. एका पॅनमध्ये तेल, मोहरी, जिरे टाकून तडतडल्या चांगल्या पद्धतीने तडतडू द्यायचे आहे. नंतर आपण हिंग घातलेला आहे आणि कांदा घालून परतून घ्यायचा आहे. चांगला गुलाबी कलर येईल तोपर्यंत आपल्याला चांगलं मऊसूद परतू द्यायचं आहे कांद्याला. त्यानंतर हिरवी चटणी, लसणाची पेस्ट घालून घेणार आहोत. हळद, धनेपूड, थोडीशी धनेपूड, जिरेपूड टाकून घ्यायची आहे आणि त्यात बटाटे मॅश करून घेत करून घेतलेले होते ते आपण त्यात मिक्स करून घेणार आहोत. मीठ पण टाकून घ्यायचं आहे. आता आपण याला मिक्स करून घेणार आहोत. छोटे छोटे असे टमाटो घेतलेले आहेत आपण, फ्रेश असे टमा टमाटो, त्याला असं कट करून आतलं काढून घेतलेलं आहे. आता मी सेंदा नमक टाकलेलं आहे. चटणीच्या वेळेस मी मीठ घातलेलं नव्हतं म्हणून आता वरून मी सेंदा मीठ टाकणार आहे. सेंदा मिठाने आतल्या सारणाला खूप अशी छान चव येते. आता एकजीव करून त्याला टमॅटोमध्ये भरून घेणार आहोत आपण.
बघू शकता अशा पद्धतीने टोमॅटोमध्ये भरून घेतलेलं आहे. टोमॅटोमधलं आतलं सारण काढून घेतलेलं आहे. आता तेल गरम करत ठेवणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. आपण साधे वडे पण काढू शकता. जर तुम्हाला टोमॅटो आवडत नसेल कोणाला घरात तर आपण त्याचे साधे असे वडे बटाटो बटाटा वडा पण काढू शकता. दोन प्रकारचे असे वडे तयार होतील. बघू शकता. त्याला आपण चांगलं फेटून घ्यायचं आहे. बबल्स येतील तोपर्यंत, म्हणजे वडे छान असे खुसखुशीत होतील. टोमॅटो वडे आता आपण तेलात घालून घेतलेले आहेत. त्याला आपण चांगल्या पद्धतीने तळून घ्यायचं आहे. बघू शकता कसे छान असे त्या वडे झालेले आहेत तळून. एकदा नक्की ट्राय करून बघा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता आपण उरलेल्या पिठाचे बारीक बारीक बुंदी किंवा शेवसारखं तयार करून घेऊ. ते आपल्याला चटणीसाठी लागणार आहे. चटणीसाठी आपण आता ती बुंदी किंवा शेव त्यात टाकून घेतलेली आहे. त्याच पिठा उरलेल्या पिठाचा आता त्यात लाल चटणी, जिरे, मीठ, लसणाच्या पाकळ्या सात आठ दहा पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि मीठ घालून घ्यायचं आहे. त्याने चवीला खूप छान अशी ही चटणी लागते. वड्यासोबत ही चटणी खूप छान अशी लागते, गाड्यावरच्या चटणीसारखी. हिरवी चटणी पण तयार करून घेऊ. पुदिना, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे, त्यात आपण जिरे घालून घेणार आहोत. मीठ आणि लसणाच्या पाकळ्या पण घालायच्या आहे आणि दोन एक हिरवी मिरची, जास्त तिखट नाही करायची, चवीपुरता आपण तयार करणार आहोत. कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे, बघू शकता. अशा पद्धतीने आपण तयारी करून घेतलेली आहे. छान असे वडे तयार झालेले आहेत पावासोबत. आता आपला पाववडा तयार झालेला आहे. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.